नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिवाळीपूर्वी सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाचे वृत्त, वीस वर्ष सेवानंतर देखील मिळणार पूर्ण पेन्शनचा लाभ, सरकारमार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारमार्फत हा महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिवाळीपुर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांना आनंदाचे वृत्त, वीस वर्ष सेवानंतर देखील मिळणार पूर्ण पेन्शनचा लाभ, सरकारमार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय. बघा, pension full pension benefit will be available even after twenty years of service, important pension reforms by the government. सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी सणापूर्वीच केंद्र सरकारामार्फत महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकारमार्फत जारी करण्यात आलेल्या या अधिसूचनानुसार दिनांक एक चार दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांना यू पी एस पेन्शन प्रणाली लागू करण्यात आलेली आहे. सदर नवीन नियमानुसार ज्यांची सेवा ज्यांची सेवा ही वीस वर्ष पूर्ण झाली आहे अशांना देखील पूर्ण पेन्शनचा लाभ अनुदेय केला जाणार आहे. यापूर्वी सदर सेवा कालावधीची अट ही पंचवीस वर्ष इतकी होती. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांच्या मागणीस न्याय मिळाला आहे. युनिफाईड पेन्शन योजना म्हणजे यू पी एस ही पेन्शन प्रणाली स्वीकारणाऱ्या कर्मचाऱ्यांना इतर सेवा लाभ मिळणार आहेत, जसे की सेवाकाळ दरम्यान कर्मचारी दिव्यांग झाले असल्यास पेन्शनची तरतूद, तर मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्ती वेतनाची तरतूद देखील करण्यात आलेली आहे. सदर युनिफाईड पेन्शन प्रणालीचा पर्याय हे विकल्प दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. यू पी एस या पेन्शन प्रणालीमध्ये सेवा काळाची मर्यादा ही वाढवल्याने कर्मचाऱ्यांना दिलासा प्राप्त झाला आहे. यामुळे आता यू पी एस पेन्शनचा विकल्प निवडणाऱ्यांची संख्या वाढतील अशी देखील अपेक्षा व्यक्ती देखील या ठिकाणी करण्यात आली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी दिवाळीपूर्वीच सरकारी कर्मचाऱ्यांना हे आनंदाचे वृत्त आहे. वीस वर्ष सेवानंतर देखील पूर्ण पेन्शन मिळणार आणि सरकारमार्फत हा सरकारामार्फत हा जो महत्त्वपूर्ण पेन्शन निर्णय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.